असे आपल्याला खीर बनवायची आहे. ही बघा, अशी खीर बनवायची आपल्याला, त्याच्याबरोबर पुरी किंवा चपाती. तर ही आपल्याला अशी खीर बनवायची दुधी भोपळ्याची. तर चला साहित्य आणि कृती बघूया. चला बघू. नमस्कार मैत्रिणींनो, आपण आता दुधी भोपळ्याची खीर करूया. हे 1 लिटर दूध घेतलेले आहे मी आणि हे पावडर घेतलेली आहे डेअरी मिल्कची. ही बघा, तर आपण एवढा दुध्या घेतलेला आहे. हा बघा, एवढा दुधी आहे. दुधी भोपळ्याची खीर करायची आपल्याला. तर हा किसून मी टाकते त्याच्यामध्ये. आणि ही मिल्क पावडर आहे ना, ही डेअरी मिल्क पावडर आहे ना, ही आपण टाकूया एक एवढा चमचा भरून. मी टाकलेलीच आहे अगोदर, एवढा हा चमचा भरून टाकलेली आहे. तर हे बघा, माझ्यानंतर लक्षात आलं, आपण टाकूया दुधी भोपळ्याची खीर. तर हा भोपळा हा किसून घेते मी. हे बघा, एवढा आपण दुधी भोपळा किसलेला आहे. हा दुधी भोपळा मी दुधामध्ये टाकते. हा दुधामध्ये टाकायचा. हे बघा, आणि होऊ द्यायचं. अर्धा लौकी आपण किसून घेतलेलं आहे, याच्यामध्ये टाकलं मी. आणि याच्यात दूध पावडर पण एक चमचाभर, ही मिल्क पावडर आहे ना, ही एक चमचाभर टाकलेली आहे मी. आणि हा दुधी भोपळा आपण होऊ देऊ, मंद गॅसवर होऊ द्यायचा. याच्यात 2 चमचे आपण साखर टाकूया. ही बघा, ही 2 चमचे आपण साखर टाकूया. हे 2 चमचे मी साखर टाकते याच्यामध्ये, कारण पहिलेच टाकलेली मी 2 चमचे, नंतर माझ्या लक्षात आलं आपण टाकूया. तर 2 चमचे मी साखर टाकलेली, कारण गोड नाही करायचं आपल्याला. आणि विलायची पावडर टाकूया. हे बघा, विलायची जायफळ पावडर आहे ना, ही आपण अर्धा चमचा टाकूया. आणि साखर मी 2 चमचे टाकलेलीच आहे, कारण टाकल्यानंतर माझ्या लक्षात आलं का आपण दाखवायला पाहिजे. मिल्क पावडर 1 चमचाभर टाकली इतकी आणि ते टाकलं, कारण आताची दुधा कशी असतात, दूध इतकं घट्ट नसतं, म्हणून आपल्याला ती दूध पावडर टाकायला लागते, डेअरी मिल्क पावडर. आणि साय म्हणजे दूध असं घेतलं का साई सकट, म्हणजे साय होती तसंच दूध घेतलं मी. आणि आता हे होऊ देऊया. हे देखो, हे बघा, हे बदाम आहेत, हे 5 बदाम आहेत, काजू 5-6 बदाम, काजू आणि हे पिस्ते. हे बघा, हे आपण याच्यात टाकूया. हे असं बारीक करून, हे बघा असं टाकायचं. हे सगळे बारीक करून आपण काजू बदाम पिस्ते टाकूया.
असे पकडीने असे बारीक केले ना, एकदम बारीक होतात. असे टाकायचे. असं मिक्सरलाच फिरवायला पाहिजे असं काही नाही. हे असं बारीक आपण करून टाकूया. हे बघा, हे पिस्ता हे बघा आपण टाकलं. हे घाटून घेऊया आणि होऊ देऊया. साखर आपण टाकली 2 चमचे, जास्त नाही टाकली. आणि थंड झाल्यावर नंतर मीठ टाकायचं. लौकी खीर म्हणजे दुधी भोपळ्याची खीर. दुधी भोपळ्याचा हलवा पण मी दाखवलेला आहे मागे. दुधी भोपळ्याची खीर आपण तो हे बघा चमचा आपण तूप टाकूया. दुधी भोपळा कोणी कोणी तुपात पण परतवून घेतात, पण मी काही घेतला नाही. तो वरून तूप टाकलं, 2 चमचे मी तूप टाकलेले आहे. हे बघा गोवर्धनचं आपली खीर रेडी झालेली आहे. हे बघा, मग थंड झाल्यावर त्याच्यात मनुके टाकायचे. अगोदर आंबट असतात ना मनुके, कधी कधी दूध फाटायची शक्यता असते. हा पण चमचा आहे, त्यात टाकून घेऊया. हे बघा आपली खीर रेडी आहे. आता ही गॅस बंद करून थंड करत ठेवूया. हे बघा, आणि थंड झाली का नंतर मीठ टाकायचं. हे टिप्स लक्षात घ्यायची, एकदम थंड झाल्यावर म्हणजे ती चव येते वेगळीच थोडंसं मीठ टाकल्याने. तर आपण बंद करूया. ही बघा आपण खीर सर्च करू याच्यामध्ये. ही आपली खीर रेडी आहे. याच्यात आपण हे ड्रायफ्रूट टाकू वरती. हे बघा मनुके हे सगळं टाकून देऊया. हे बघा तुम्हाला कशी वाटली खीर, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपी.